आज आंबेगावमध्ये संभाजीराव झेंडे यांचा प्रचार दौरा सुरू आहे, पदयात्रा सुरू आहे. आपल्यासोबत संभाजी झेंडे आहेत. साहेब, काय सांगाल, एकंदरीत काय वातावरण आहे आंबेगाव?
तुम्ही हे पाहताय, आंबेगाव हे सर्वात मोठं गाव आहे. मतदारसंख्येच्या मानाने जवळपास 70,000 मतदार या ठिकाणी आहे आणि तुम्ही हा माहोल स्वतः पाहताय, तो कॅमेराईज करा आणि सगळ्या मतदारसंघात पाठवा. आम्हाला जो प्रचंड प्रतिसाद मतदारांकडून, जनतेकडून आंबेगावमध्ये मिळत आहे तो अतुलनीय असा आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की आंबेगावमध्ये आम्ही चांगल्या प्रकारचं लीड घेऊ आणि तेच लीड आम्ही संपूर्ण पुरंदर हवेलीमध्ये घेऊया. हे मतदारांच्या उत्साहावरून आपल्या लक्षात येईल.
मतदारांचं म्हणणं काय, काय बातचीत करतायत मतदार?
मतदार म्हणतायत नको आजी नको माजी हवे संभाजी, कारण ते दोघांच्याही खोटं बोलण्याला, खोटी आश्वासनं देण्याला, कोणाचाही फोन न उचलणाऱ्या सध्याच्या आमदारांना सगळी जनता कंटाळलेली आहे. हे सगळ्या जनतेने समजावून घेतलेलं आहे. त्यामुळे नॉट रिचेबल आमदारही नकोत आणि माजी आमदारही नको आहेत. धन्यवाद.